जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर A P M C कांदा बाजारभाव रविवार दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे. आज मंचरमध्ये कांदा आवक दहा हजार तीनशे सत्तर पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे या दोनशे सतरा पिशवी तीनशे दहा ते तीनशे तीस रुपयाने गोळे कांदे सत दोनशे सतरा पिशवी विकली गेली. सुपर कांदे गोळे हे दोनशे सत्तर ते तीनशे रुपये असा बाजारभाव होता. सुपर मीडियम कांदे दोनशे पन्नास दोनशे ऐंशी रुपये, गोलटा गोलटी एकशे वीस ते दोनशे वीस रुपये, बदले चिंगळी जोड कांदे पन्नास ते शंभर रुपये असा बाजारभाव मंचर ए पी एम सीमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. मंचरमध्ये आठवड्यातून तीन दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.